आम्ही सुधीरभाऊ मुंगसे यांच्यातर्फे आलो.
सुधीर भाऊ मुंगसे.
सुधीर भाऊ मुंगसे यांनी आम्हाला पाठवलेलं आहे.
येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व महिला सुधीरभाऊ मुंगसे यांच्या मागे ठामपणे उभे राहणार.
वारी घडवली का यापूर्वी कधी अशी?
नाही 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 नाही
नाही. मग आता कुणी पाठवलंय तुम्हाला?
सुधीर भाऊ.
की नाव काय आपलं?
चिंदाबाई पुनाजी चौधरी, मुक्काम पटरवाडी, पोस्ट आंबोली, तालुका खेड, जिल्हा पुणे.
बर, एवढं स्पीडनं बोललो तुम्ही. बर, एव- तेवढ्या स्पीडनं मला उत्तर द्या.
हा.
कुणी पाठवलंय तुम्हाला?
भाऊ मुंगसे.
बर.
एका विठ्ठलच आमच्या म्हणजे गावात आला आणि आज त्यांनी या ठिकाणी आम्हाला घेऊन आलं. हे भाग्य आमच्या नशिबी आलं. याच्या आधी कुठलाही आमदार, खासदार आणि कुठलीही निवडणूक झाली तर त्यांनी कुठलीही अशी महिलांसाठी सुविधा केलेली नव्हती की त्यांनी देवदर्शन घडवलं किंवा सगळ्या महिलांचं प त्यांनी कुठं देवाला नेलं, असं काही घडलं नव्हतं. पण सुधीरभाऊ मुंगसे साहेबांच्या माध्यमातून आज खूप असा आनंद होतोय महिलांना.
काय एक देवच बे- भेटला म्हणून आमच्या भागामध्ये मावळपट्ट्यामध्ये आहेच काय, आम्हाला नीट रस्ता नाही का, अं, पाणी प्यायला नीट नाही.
आमदार बिमदार काम करतात की नाही तिकडे?
आ- आजपर्यंत कोणाच नाही केलं याच बिचाऱ्यांनी.
कोण आहेत आता? आमदार कोण आहेत?
आता आमदार दिलीप मोहिते.
दिलीप सेठ मोहिते.
हा, तर त्यांनी काय क- कामच केले नाही.
अच्छा.
तर आता इथून पुढं हे मुंगसे साहेबांनी जर कामं केले तर
आदिवासी भागातील सर्व महिला आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू.
ते दिसते.
सुधीरभाऊ मुंगसे हे जणू का आम्हाला विठोबाच भेटले.
अच्छा.
त्यांनी आम्हाला आमच्या गावातल्या लोकांना जवळजवळ हजार दीड हजार लोकांना इथं आणलं.
बर.
स्व त्याच्या स्वखर्चानं.
हा, अच्छा.
डॉक्टरचं शिबिर ठेवलेलं होतं.
अच्छा.
तर आमच्या नायफड गावचे सर्वच लोक त्या शिबिरासाठी हजर होते. लहान मुलांना सुद्धा आम्ही घेऊन आलो होतो.
आम्ही येत्या निवडणुकीला भाऊ जर उभे राहिले आमदारकीसाठी तर त्यांच्या पाठीमागे जसा भक्ताच्या पाठीमागे विठ्ठल असतो तसा भाऊंच्या पाठीमागे आ- भक्तजन आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत.
या काळात आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहू.
बर, कुणाच्या पाठीमागे?
सुधीरभाऊ मुंगसे.
अच्छा. पंढरीचा विठ्ठल म्हणजे गोरगरिबांचा देव, कष्टकरी माणसांचा देव, काळ्या आईच्या कुशीत राबणाऱ्या शेतकऱ्यांचा देव. वर्षभर, अ, टाळ मृदुंगाच्या वारीसाठी टाळ वाजण्यात दंग झालेले असतात. त्यांचं पाय पंढरीच्या वाटेने चालायला लागतात. ना कसला थकवा ना कसला शिनवटा. आनंद घेत आणि आनंदाची उधळण करत खांद्यावरती भगवी पताका घेऊन हे वारकरी सावळ्या परब्रह्माच्या भेटीसाठी निघालेले असतात. अंगावरच्या कापड्यासारखे खिसेही फाटके असतात, मध्ये मोजता येणारी नाही. एवढी भक्ती घेऊन ते पंढरीला येतात. नवे नवे भूवैकुंठ, अ, पंढरीला जातात. दिंड्या पालख्या निघाल्या की रस्ते कसं चैतन्याने फुलून जातात. घरातील ज्येष्ठ मंडळी या वारकरी मंडळींना दारात येऊन निरोप देतात.
यावेळी ज्येष्ठ मंडळी मनातून सदवी झालेले असतात. आपल्यालाही पंढरीला जाता आलं असतं तर स्वर्गीय सुख अनुभवला आलं असतं. ही इच्छा मनात ठेवून ते अनेक घरांच्या दरवाजाकडे वळतात. आषाढीचा सोहळा पांडुरंगाचं दर्शन अहो कुणाला नको आहे? सगळ्यांनाच हवं आहे. पण ज्यांना जमत नाही कुणाला खर्च झेपत नाही तर कुणी धकाधकीचा प्रवास सहन करू शकत नाही. त्यांच्या डोळ्याच्या मनात किंवा मनात अवघा पांडुरंग साठलेला असतोय. आपल्याला पंढरपूरला जाता नाही आलं याचा विचार त्यांच्या डोळ्यातून टपकन टपकतोय. पण काही माणसातही पांडुरंग असतोय. हाच पांडुरंग खऱ्या पांडुरंगाचं दर्शन घडवून देतोय. असंच एक नाव म्हणजे सुधीर मुंगसे. खेड तालुक्यातील एक पंढरपूर भक्त उद्योजक. त्यांना जाणवली ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या विठ्ठल भक्तीच्या मनातील घालमेल सुधीर मुंगसे यांनी मित्रपरिवार या ज्येष्ठ विठ्ठल भक्तांना दर्शन घडवायचं ठरवलंय. खेड तालुक्यातल्या ज्येष्ठांना त्यांनी आवाहनही केलंय. चला तर मी घडवतो तुमची पंढरीची वारी. मोठ्या आनंदानं लोक जमा झाले. सुधीरभाऊ मुंगसे आणि त्यांचा मित्र परिवार आनंदलाय. वाहने भरभरून पंढरीच्या दिशेने धावू लागलेत. वाहने तरी पंढरपूर एक तर किती? एक नाही दोन नाही शेकडो वाहने जे हे ज्येष्ठ विठ्ठल भक्तांना पंढरपूरकडे येऊन दिसू लागले आहेत. केवळ आणि केवळ प्रवासाचा खर्च त्यांनी उचलला नाही तर या ज्येष्ठ भाविकांचा आरोग्याचा जेवणाचा खर्चही मोठ्या आनंदानं सुधीर भाऊ मुंगसे यांनी ज्येष्ठ भाविकांच्या गाड्या भरून पंढरपूरकडे निघालेल्या दिसतात. तेव्हा ही आनंदाची डोही तरंगत असल्याचंही दिसून आलंय. कुणा ज्यांना कुणाला पंढरपूरला जायचं आहे त्यांनी निसंकोचपणे संपर्क करण्याचं आवाहनही केलं गेलंय. ज्येष्ठ भाविकांना त्यांच्यातलाच पांडुरंग दिसू लागला अशा या ज्येष्ठ भाविकांच्या मनात त्यांच्याबद्दल केवढा आदरभाव असेल. चला तर मग पाहूया या ज्येष्ठ भाविकांच्या मनात त्यांच्या काय भावना आहेत त्यांच्या जाणून घेऊया. आजी नाव काय आपलं?
भामाबाई ठेकशन ठोकळ नायफड जिल्हा जिल्हा खेड ता तालुका खेड जिल्हा पुणे.
गाव. नायफड म्हणजे तालुका कुठला? तालुका? बर हे क- एवढं ग्रुपने आलो तुम्ही कशासाठी आलो इकडे आणि कुणी?
हं. देव देवदर्शनासाठी आम्ही आलो.
बर कुणी पाठवले तुम्हाला इकडे?
सुधीर भाऊ मुंगसे यांनी आम्हाला पाठवलेलं आहे.
नाव सांगा आपलं काय.
मंगल निलेश टिटकारे नायफड खेड.
गाव? बर तालुका? बर कुणी पाठवले तुम्हाला इकडे आता?
सुधीर भाऊ मुंगसे.
सुधीर कोण आहेत ते?
ते यु युवा उद्योजक आहेत.
हां किती लोक आला तुम्ही इकडे?
एक ते दीड हजार पुरुष महिला आहोत.
आले तिकडे.
हो.
किती दिवसापर्यंत आहे असं? रोज येतात का असं? किती लोक आहेत येणारे?
येणारे लोक तसे एक तारखेपासनं पासनं सहा तारखेपर्यंत हे हो सहा तारखेपर्यंत हे चालू आहे.
नाही कालच्यापासून झाले ना असे? हां. अच्छा.
हो.
कशासाठी? म्हणजे अनेक तुम्ही या आधी तुम्ही पंढरपूरला आलता?
नाही.
नाही आलता. मग हे त्यांच्यामार्फत घडवून आणले कसं?
मी सुधीर भाऊ मुंगसे यांच्या मार्फत आलो आहोत.
हां. कसं वाटतंय आता? आलो तुम्ही इकडे आता दर्शनाला चाललो एवढी लोकं आल्यात. पहिल्यांदाच त्या मतदारसंघातून एवढी लोकं येत आहेत कसं वाटतं?
छान वाटते.
छान वाटतं नाव काय मावशी आपलं?
हो.
नीता किसन डवणे नायफड.
बर गाव? बर खेड.
तालुकाच का?
खेड तालुका हा जिल्हा पुणे.
ब कसं वाटतंय आता पंढरपूरमध्ये आलात हे कुणामार्फत आलो तुम्ही इकडे?
छान वाटते छान वाटते आम्ही सुधीरभाऊ मुंगसे यांच्यातर्फे आलो.
सुधीरभाऊ मुंगसे
हो सुधीरभाऊ मुंगसेने आम्हाला अ, सकाळी आज नाश्ता चहा पाणी जेवणाची सोय केली.
हं, हं.
अं, आता आम्ही पंढरपूरमध्ये आलो.
हा, याआधी तुम्ही पंढरपूरला आलता?
नाही आलो.
पहिल्यांदाच वारी घडते?
पहिल्यांदाच आलो.
कसं पाहताय मग सुधीरभाऊ मुंगसे यांनी तुम्हाला पहिल्यांदाच वारी घडवली आहे तेही त्यांच्यामार्फत कसं वाटतंय
अं, हो. हो. सुधीरभाऊ मुंगसे यांनी आम्हाला ही वारी घडवली आम्हाला छान वाटते. आम्ही धन्यवाद देतो त्यांना.
बर
येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व महिला सुधीरभाऊ मुंगसे यांच्या मागे ठामपणे उभे राहणार आहोत.
बर तुमचं गावातील असं किती महिला आला तुम्ही गावातून
हो. आम्ही हजार दीड हजार महिला आलेलो आहे.
म्हणजे एका गावातून की सर्व जे तुमच्या आसपासच्या गाव अच्छा म्हणजे रोज किती महिला येतात
हो. नाही सर्व सर्व गावातून. हो. हजार दो हजार दोन हजार महिला येतात आमच्या गावातून.
अच्छा हे किती तारखेपर्यंत आहे आता सगळं ते
हं. सहा तारखेपर्यंत एक तारखेपासून सहा तारखेपर्यंत.
अच्छा जी नाव काय आपलं
चिंदाबाई पुनाजी चौधरी मुक्काम पटरवाडी पोस्ट आंबोली तालुका खेड जिल्हा पुणे.
बरं एवढं स्पीडनं बोललो तुम्ही बरं तेवढ्या स्पीडनं मला उत्तर द्या कुणी पाठवलंय तुम्हाला बर काय त्यांची ओळख आहे तिकडे आता
हां. हां भाऊ मुंगशे. हां. ओळख आहे बा आम्हाला पाठवले देवा दर्शनाला का मावळ बागच्या मला महिला जा दया देवा दर्शनाला.
बर हां.
त्यांच्याकरता पाठवले आम्हाला.
मग याच्या अगोदर कुणी पाठवलं नव्हतं का तुम्हाला देवदर्शनातून देवदर्शनासाठी
नाही ना. नाही आलो नाही पाठवलं नाही आलोय नाही.
तुम्ही पंढरपूरला आलता हो कधी मग एवढ्या पंढरपूरला तुम्ही एवढ्या लोकांना महिलांना पंढरपूरची वारी घडवतायत काय वाटतं एकंदरीत बर हां
नाही नाही. छान वाटते आम्हाला. हां छान वाटते. त्यांच्या आशीर्वादानं आलो देवा दारी.
हां
अरे ते काळ आम्ही त्यांच्या पाठीमागं उभं राहणार.
राहणार आहे बर नाव काय आपलं आजी?
हा हो ठीक.
नमस्कार माझं नाव ज्योती ज्ञानदेव तेटकारे. मी आरोग्यामध्ये काम करते.
हां.
अ, तीस तारखेपासून सुधीरभाऊ मुंगशे यांची पंढरपूर यात्रा मग खास महिलांसाठी त्यांनी काढलेली आहे. तेव्हा दर दिवशी एक ते दीड हजार महिला उपस्थित असतात आणि सहा तारखेपर्यंत हे मुंगशे मुंगशे भाऊंचं सुधीरभाऊ मुंगशांचं अ, पंढरपूर यात्रा काढणार आहे. तेव्हा आदिवासी भागातील सर्व महिला आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू.
बर त्यांनी आता याआधी कु- कुणी अशी प तुमच्या मतदारसंघामध्ये कुणी घडवली होती बर, कुणी नाही घडवली कसं वाटतंय आता सुधीर बाबू मुंगशेनी यांनी तुमचं दरवर्षी विठ्ठलाला तुम्हाला घडवून दिलं दर्शन?
आजपर्यंत कुणी नाही आणले. नाही घडवली. हो.
आता त्यांच्यामार्फत काय वाटतं तुम्हाला?
सुधीर भाऊ सुधीर भाऊंच्या मार्फत खूप असं छान वाटते आणि खंबीरपणे आम्ही त्यां- त्यांच्या पाठीशी उभे राहू.
पाठीमागे उभं राहू ओके बरं किंवा त्या मतदारसंघातील लोक आहे आपण जोबा नाव काय आपलं
हो.
माझं नाव नारायण धोंडू बांबळे.
बर गाव बर पुढे ये, पुढे ये थोडं जरा.
गाव नायफड तालुका खेड जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
बर कसं पाहताय आता कुठल्या मार्फत तुम्ही आला इकडे आता गाड्या एवढे दिसते हां.
आम्ही सु सुधीरभाऊ मुंगसे हे जणू का आम्हाला विठोबाच भेटले.
अच्छा.
मा- त्यांनी आम्हाला आमच्या गावातल्या लोकांना जवळजवळ हजार दीड हजार लोकांना इथं आणलं.
बर.
स्व त्याच्या स्वखर्चानं.
हां अच्छा स्वखर्चातून तुम्हाला आणलं गेलं इकडं?
आणि हो.
बर.
आमच्या मतदारसंघामध्ये खेड तालुक्यामध्ये त्यांनी पुष्कळ अशी कामं केली आहेत.
अच्छा.
म्हणजे आ- आरोग्याची
देण्यामध्ये शिबिर.
हां हां बर कसं पाहताय आता तुम्ही इतर लोक तिकडे मतदारसंघात तुमचे इतर असतील आणि सुधीर भाऊ मुंगसे यांच्यामधला फरक काय आहे इतर नेत्यांमधला आणि सुधीर भाऊ मुंगसे यांच्याबद्दल तुम्ही थांबा
शिबिर अशी पुष्कळ कामं केली आहेत. हो.
आणि सुधीर भाऊ मुंगसे हे चांगले कार्यकर्ते आहेत आमच्याकडे लक्ष देतात आम्हाला फार मदत करतात.
हां. हां.
आमच्या ढे गावाचं शेजारी ढेणे गाव आहे बाजाराचं गाव आहे त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरचं शिबिर ठेवलेलं होतं.
हां. अच्छा.
तर आमच्या नायफड गावचे सर्वच लोक त्या शिबिरासाठी हजर होते. लहान मुलांना सुद्धा आम्ही घेऊन आलो होतो. ते औषधं गोळ्या हे पुरलं नाही लोकांना. खरोखर ते चांगले आहेत आणि आम्हाला भरपूर सहकार्य ते केलं. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला पंढरपूरला सुद्धा त्यांनी याच ठिकाणी आणल्यानंतर दर्शन वारी घडवली आणि आनंद वाटतो.
पंढरपूरला दर्शन करता पंढरपूरची वारी घडवली तुम्हाला बर.
खरोखर हे म- मुंगसे साहेब जे आहेत हे फारच चांगले आहेत. त्यांचा आम्ही आदर ठेवतो आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही नेहमी त्यांच्या पाठीमागं हात द्यायला उभं राहू.
बर बर. आ, अजून काय नागरिक आहेत इकडे या आजोबा या इकडे.
नाही मला नाही बोलता येत.
नाही नाही अ, मला सांगा फक्त पंढरपूरची वारी तुम्ही आलेला इथे आता कसं पाहताय तुम्हाला त्यांनी स्वखर्चातून तुम्हाला पाठवलं इकडे आता व- वा पांडुरंगाचं दर्शन घ्यायलासाठी.
हां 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 चांगलं आहे हो, चांगलं वाटतं आहे आम्हाला. हां.
बर ह्याच्या अगोदर झालं का असं तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला पा नाही का पाठवलं नाही कोणी?
नाही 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 कधी नाही कधी नाही नाही कधी पाठवलं कोणी.
अच्छा अच्छा.
कोणीच आणलं नाही आम्हाला.
हां हां ओके सांगा आपलं काय
आज आलो आम्ही. हां.
अ, ज्ञानेश्वर तिटकर नाही पडत
गाव बर हे आता तुम्ही अ, सगळी लोक घेऊन आलो आता की लोक कुठल्या मार्फत आलात आणि हे कसं वाटतं तुम्ही पंढरपूर आल्यानंतर
हो. अ, ज्यावेळेस अ, सुधीरभाऊ मुंगसे साहेबांनी देण्यामध्ये अ, शिबिर घेतलं त्या ठिकाणी लोकांचं असं म्हणणं आलं की भाऊ अ, तुम्ही आमच्यासाठी म्हणजे एक विश्वात्मा आहे दाता आहेत तुम्ही तर त्याच्यासाठी तुम्ही आमच्यासाठी अजून काय काय केलं पाहिजे तर असे आम्हाला अनेक काही जास्त अपेक्षा आहे.
हां. तिकडे कॅमेरा हां. हां.
तर आम्हाला देवदर्शन घडून आणलं तर अतिशय चांगलं उत्प अ, हे होईल म्हणजे आम्हाला की आनंद होईल त्याच्यामध्ये. आणि मग भाऊनी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि आज जवळजवळ अ, दीड ते दोन हजार महिला अ, शेजारच्या गावामध्ये काय आमच्या गावामधले असे दीड दोन हजार महिला आणि पुरुष मंडळीसुद्धा या ठिकाणी अ, मोफत देवदर्शनासाठी अ, आलेले आहेत. तर त्याच्यामुळं सगळ्यांनी महिला पुरुषांनी सगळ्यांनी भाऊंचा अगदी मनापासून धन्यवाद त्यांनी मानलेले आहेत की अशीच मदत याच्या पाठीमागे त्यांनी अनेक अनेक पद्धतीने मदत केलेली आहे आणि इथून पुढे त्यांनी अनेक पद्धतीने मदत केली पाहिजे. हे लोकांचं अगदी मनापासून, अ, अ, एका विठ्ठलच आमच्या म्हणजे गावात आला आणि आज त्यांनी या ठिकाणी आम्हाला घेऊन आलं. हे भाग्य आमच्या नशिबी आलं. याच्या आधी कुठलाही आमदार खासदार आणि कुठलीही निवडणूक झाली तर त्यांनी कुठलीही अशी महिलांसाठी सुविधा केलेली नव्हती की त्यांनी देवदर्शन घडवलं किंवा सगळ्या महिलांचं प त्यांनी कुठं देवाला नेलं असं काही घडलं नव्हतं. पण सुधीरभाऊ मुंगसे साहेबांच्या माध्यमातून आज खूप असा आनंद होतोय महिलांना म- भगिनींना आणि सर्व अ, ज्येष्ठांना पण की खूप चांगलं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि भाऊनी असंच इथून पुढे काम चालू चांगलं ठेवावं. आम्ही येत्या निवडणुकीला भाऊ जर उभे राहिले आमदारकीसाठी तर त्यांच्या पाठीमागे जसा भक्ताच्या पाठीमागे विठ्ठल असतो तसा भाऊंच्या पाठीमागे आ- भक्तजन आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत आणि याच्यासाठीच भाऊंना आम्ही खंबीरपणे साथ देणार आहोत. एवढं
मला काय म्हणायचं आहे तुम्ही आता सांगितलं की आमदार खासदार येणे इ- आता येणाऱ्या निवडणुकीत तो भाग वेगळा राहिला पण आतापर्यंतच्या आमदारांमध्ये आणि वि- सुधीर भाऊ मुंगसे यांच्यातला काय फरक वाटतो तुम्हाला
हो. जमीन आसमानाचा यांच्यामध्ये बदल वाटतो की आत्तापर्यंत एकही आमदार खासदार झाले पण त्यांनी अशी एकही ट्रिप महिलांची काढली नाही किंवा कुठल्या महिलांच्या नुसतं फक्त कागद या हे केलं की महिला स सक्षमीकरण पण प्रत्यक्षात महिलांसाठी काही केलेलं नाही.
हां. हां.
पण भाऊंनी खेडोपाड्यात जाऊन पाड्यात वस्तीमध्ये जाऊन छोट्या छोट्या कार्यक्रम ज्येष्ठांचा सोबत जाऊन मिटिंग बैठका घेतल्या आणि तुम्हाला नेमका काय तकलीफ आहे किंवा तुमच्या गावात काय सोयीसुविधा नाही, पाणी नाही, रस्ता नाही, लाईट नाही, काय नाही, त्याचे सगळे त्यांनी अनुभव घेतला आणि त्यांच्या लक्षात आलं की खेडेगावामध्ये कशा कशाची कमतरता आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी पहिल्यांदा ही ट्रिप आयोजित केलेली आहे आणि अशा अजून काही योजना भाऊंच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत.
नाही आता हे तुमचंच गाव आहे की अजून परत दुसरे
नाही त्यांनी टोटल खेड तालुकाच घेतलेला आहे.
हां.
तर एक खेड तालुक्यातला एकही वाडी वस्ती आणि गाव चुकू देणार नाहीत. सगळ्या वाडी वस्तींनी आणि गावामध्ये ते जाऊन हे मुलाखती घेतात. लोकांचं नेमकं काय म्हणणं आहे, काय विकास या गावामध्ये खुंटलेला आहे किंवा काय विकास झालेला पाहिजे याच्या माध्यमातून त्यांनी सगळीकडचं चौकशी लावलेली आहे.
बर आता कि- किती दिवस आता चालू असणार आहे तुमचं हे?
ही आता जवळजवळ पंधरा दिवस चालू असणार आहे.
पंधरा दिवस चालू असणार आहे कसं
हो.
हा पंधरा दिवस.
पाहताय विठ्ठलाचं दर्शन आता ते म्हणते मला काय म्हणायचं सुधीर भाऊंनी स्वखर्चातून पाठवलं म्हणते तुमच्याकडून कशाला पैसे घेतले नाहीत का बरं जेवणाची सोय मग कशी केली?
नाही नाही अगदी योग्य आहे. हा सुधीर भाऊनीच आम्हाला स्वखर्चाना हा गाड्या बिड्या देऊन आम्हाला नाही नाही एक रुपया नाही. सगळं रेडी सकाळी नाश्ता मिळाला आता जेवण मिळालं आता देवदर्शनला आम्ही जाणार आहेत आणि देवदर्शन करून त्याच गाड्यांमध्ये आम्ही इकडे ग गावी जाणार आहेत.
हां. बर. बर कसं वाटतंय?
नाही चांगलं वाटतं ना.
ते विठ्ठलाची होते विठ्ठलाने
आ, विठ्ठलाचे म्हणजे ते बोलायचंच नाही.
हां.
काय एक देवच बे- भेटला म्हणून आमच्या भागामध्ये मावळपट्ट्यामध्ये आहेच काय आम्हाला नीट रस्ता नाही का अं, पाणी प्यायला नीट नाही.
हां मग आमदार बिमदार काय काम करतात की नाही तिकडे?
आम- आमदार आम आजपर्यंत कोणाच नाही केलं ह्याच बिचाऱ्यांनी आम आता आमदार दिलीप मोहिते हा तर त्यांनी काय क- कामच केले नाही.
कोण आहेत आता आमदार कोण आहेत मोहिते दिलीप सेठ मोहिते अच्छा.
तर आता इथून पुढं हे मुंगसे साहेबांनी जर कामं केले तर हे लय फार उत्तम होईल आणि आम्ही त्याच्या पाठीमागे खंबीर उभं राहणार आहे एवढंच आम्ही बोलतो आमचं भाजप.
बर. बर बर.
नाव काय आपलं?
अनुसया भगवान मेदगे.
गाव
गाव मुक्काम अवदर.
बर, खेड तालुकाच का?
हां, खेड तालुका.
बर. एवढे तुम्ही रो आता रोज गेल्या गे- कालच्यापासून तुम्ही हजारो शेकडो महिला येत आहे.
हां.
काय वाटतंय तुम्हाला आता आता बर, कुणी पाठवलंय पण?
आम्हाला खूप आनंद वाटला आहे आम्हाला भाऊ विठ्ठल मुंगशे यांनी पाठवले आम्हाला.
हां. यांनी पाठवलंय? बर, कसं वाटतंय आता वारी त्यांनी द- देव विठ्ठलाचं दर्शन घडवलं?
आनंद वाटतो खूप.
हां.
समाधान वाटतं इथं चंद्रभागेत आलं तर.
मग त्यांनी सो खर्चातून पाठवलं का पैसे घेऊन पाठवले?
नाही, त्यांच्या स्वखर्चाने पाठवले.
बर, पैसे घेतले नाहीत का?
नाही नाही.
कसं वाटतंय तुम्हाला आजी? तुम्हाला ते आता एवढं तुमचं वय झालंय, तुमच्या मतदारसंघातून कधी आला का तुम्ही इकडे? तसं आलो का कधी? वारी घडवली का कुणी अशी?
हो
कुणी वारी घडवली का यापूर्वी कधी अशी?
हा नाही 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 हां हां सुधीरभाऊ मुंगसे.
नाही मग आता कुणी पाठवलंय तुम्हाला? बर कसं वाटतंय तुम्हाला सुधीर भाऊ मुंगसे आणि दुसऱ्या इतर लोकांना काय फरक आहे?
हां हां जसे हां हां, छान वाटते.
बर.
हां.
आ, नाव सांगा आपलं आजोबा.
पंढरीनाथ माधू मेदगे.
बर गाव?
अवदर तालुका खेड हां.
खेड तालुका. बर तुम्ही आता इकडे एवढे आ, शेकडो महिला आलेलो आहे इकडे आता.
हा आता कमीत कमी दोन हजाराच्या वरून आहेत.
किती लोक आहेत तुम्ही आता? हा?
दोन हजाराच्या वरून आहेत.
दोन हजारच्या वरतीच आहेत.
हां हां.
बर, कुणी पाठवले पण?
सुधीरभाऊ मुंगसे.
ते ब- असं गाडी का पा गा- त्यांनी स्वतःहून पाठवलंय का
नाही नाही, त्यांनी स्वतःहून पाठवले आम्हाला, म्हणजे देवदर्शना दर्शनाकरता पाठवले.
देवदर्शन विठ्ठलाच्या दर्शनाकरता बर, काय पैसे वर घेतले का त्यांनी?
नाही, काही नाही.
बर.
हे अति आनंदाची गोष्ट आहे आम्हाला.
मग कसं आहे, दुसऱ्या लोकांनी असं पाठवलं, इतर लोक मतदारसंघातील लोकांनी कुठे नेत्यांनी पाठवलं का तुम्हाला इकडे कधी?
नाही नाही कधी.
कोणी पाठवलं नाही कसं वाटतंय आता एकंदरीत?
नाही, आता आले. अगदी मजात.
बर.
त्या काळात आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहू.
बर, कुणाच्या पाठीमागे?
सुधीरभाऊ मुंगसे.
अच्छा.